नमस्कार, आपण पाहत आहात Buddha Shasan TV. आज आपल्या Buddha Shasan TV या स्टुडिओमध्ये पूजा संतोष रामटेके ताई आलेले आहेत. ह्या लोणी सर्कलमधून SC महिला राखीव रोस्टरमधून जिल्हा परिषद सदस्य या पदासाठी उमेदवारी मागत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची उमेदवारी कशासाठी, त्यांच्या सर्कलमधील काय काय कामे करणार आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार, मी पूजा संतोष रामटेके, धामणगाव विधानसभा उपाध्यक्ष आणि जिल्हा परिषद लोणी टाकळीतील उमेदवार. तर मी याच्यासाठी हे करत आहे की न राहुल गांधीजी आणि प्रियंका गांधीजी यांना रोस्टर काढलेला आहे, SC roster महिला राखीव नारी शक्तीचं, याच्या उमेदवारासाठी उभी राहिलेली आहे नारी शक्तीसाठी. आजकालच्या महिला घरात बसत असतात, तर त्या समोर यावा म्हणून. आणि आता झालेली 16 तारखेला गोष्ट, एक छोट्या मुलीवर तिचा अत्याचार केलेला आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचा पण अत्याचार झालेला आहे. डॉक्टर असून आणि छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होता. हा अत्याचार थांबवण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी महिलांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी मी उमेदवारी मागत आहे, नारी शक्तीची तिकीट मागत आहे. तर माझी अशी विनंती आहे की मला तिकीट देण्यात यावी, कारण की महिला वगैरे यांच्यावर अत्याचार होत आहे आणि त्यांच्या अत्याचार थांबवण्यासाठी आणि अत्याचार थांबवण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी याच्यासाठी मी नारी शक्ती ST रोस्टरची जिल्हा परिषदची तिकीट मागत आहे. तर माजी आमदार वीरेंद्र सर जगताप यांना, या सरांना अशी विनंती आहे की मी गरीब घरची मुलगी आहे, तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि मला तिकीट देण्यात यावी, अशी माझी आमदार वीरेंद्र सर जगताप यांना विनंती आहे.
आणि आपण किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतात, राजकारणामध्ये?
माझे वडील संतोष रामटेके हे गेल्या 30 वर्षापासून या क्षेत्रामध्ये युवक काँग्रेस या कमिटीमध्ये काम करत असून आणि मी 4 वर्षापासून काम करीत आहे या युवक काँग्रेस कमिटीमध्ये.
जसं आपलं मत आहे की राहुल गांधी व सोनिया गांधी यांनी जे महिलांसाठी रोस्टर चालवत आहे किंवा ते हे करत आहे की बा महिलांचं बळकटीकरण व्हावं, महिला सशक्तीकरण व्हावं, महिलांनी पुढे यावं, याविषयी आपलं काय मत आहे?
तर माझं असं मत आहे की ज्या महिला घरात असतात आणि त्यांच्यावर अत्याचार सुरू आहे, आता तुम्ही तर बघितलंच आहे, छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार सुरू आहे. एक डॉक्टर असून तिच्यावर अत्याचार झाला आता मुलींवर, तर त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि जो आपल्या याच्यात अत्याचार वगैरे सुरू आहे तो थांबवायचा.
अशी.
आपल्या सर्कलमध्ये आपला म्हणजे काय उमेदवारी आपण मागत आहात, आपल्या सपोर्ट म्हणजे सपोर्टला कोणी उभे आहेत की नाही आहेत, की आपल्यासोबत काय म्हणजे जनतेचा कौल काय म्हणतो आपल्या प्रभागा सर्कल मधला?
आमच्या रोणी टाकळी सर्कलमध्ये 15 गट ग्रामपंचायत आहे. गट ग्रामपंचायत सरपंच 15 म्हणजे महिला सरपंच आहे. त्या खंबीरपणे पाठीशी उभ्या आहे आमच्या की तुम्ही उभे राहा म्हणून.
अच्छा, मग तुम्हाला समजा काँग्रेस पक्षाकडून तिकीट उमेदवारी जर जाहीर झाली तुमची, तर या 15 गट ग्रामपंचायतचे ज्या सरपंच आहेत, महिला सरपंच आहेत, त्या आपल्या पाठीशी उभ्या राहील, आपल्याला मदत करेल.